shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी येथील बालिकाश्रम रस्त्यावरील घरफोडीच्या गुन्ह्यात पोलिसांनी आणखी एका संशयित आरोपीला अटक केलं असून त्याच्याकडून एक लाख सहासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली आहे. यापूर्वी एकाला अटक करण्यात आलं होतं, तर एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं होतं. ही घटना अकरा मे रोजी घडली होती. नीलम गणेश क्षीरसागर या महिलेच्या घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी कपाटातील सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शहरामध्ये वारंवार खंडित होत असलेल्या वीज पुरवठ्याच्या निषेधार्थ विद्युत भवन येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयातील वीज पुरवठा बंद करून मेणबत्ती पेटवून प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा निषेध करण्यात आला. पुढील आठ दिवसांमध्ये विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यास अधीक्षक अभियंता यांना काळे फासण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने देण्यात आला. घराच्या बाजूला असलेल्या झाडाला गळफास घेऊन अडतीस वर्षीय व्यक्तीने आत्महत्या केल्याची घटना बुधवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास पाईपलाईन रोडवरील शिला विहार कॉलनी येथे घडली. महादेव शिवाजी वाघ असे आत्महत्या करणाऱ्याचे नाव आहे. महादेव वाघ यांनी गळफास घेतल्याचं निदर्शनात येताच त्यांची पत्नी प्रियंका वाघ यांनी त्यांना तातडीने उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलं. तेथील डॉक्टरांनी त्यांना तपासून ते उपचारापूर्वीच मयत झाल्याचं घोषित केलं. या प्रकरणी जिल्हा शासकीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वाघ यांनी दिलेल्या माहितीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अवकाळी पावसामुळे शहरातील केमिकलयुक्त व मैला मिश्रित पाणी सीना नदीपात्रात वाहून आल्याने पारगाव मौला शिराढोण गावच्या क्षेत्रातील नदीपात्रातील पाणी दूषित झालंय. दूषित पाण्यामुळे पारगाव मौला बंधाऱ्यातील हजारो मासे मृत्युमुखी पडले असून नदीकाठी असलेल्या गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले.
रस्त्याच्या मध्ये हातगाड्या लावून वाहतूक कोंडी होऊन अपघाताची परिस्थिती निर्माण करणाऱ्या तेरा हातगाडी चालकांवर तोफखाना पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. ही कारवाई बुधवारी रात्री मिस्किनमळा तारकपूर स्टँडजवळ पारशा खुंट व कोठला येथे केली. या कारवाईत तोफखाना पोलिसांनी मिस्किनमळा रोडवरील शूजवाला नावाची गाडी रस्त्यात उभी करणाऱ्या शकील रफिक सय्यद, चाट सेंटर नावाची गाडी लावणाऱ्या जावेद इम्तियाज अन्सारी याच्याविरुद्ध कारवाई केली आहे. शहराची खबरबातमध्ये येथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.